Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
शेतकऱ्यांना तातडीने 100% नुकसान भरपाई द्या, रविकांत तुपकर. अन्यथा सरकारच्या विरोधात मोठे आंदोलन उभारणार, रविकांत तुपकर. BULDHANA जिल्ह्यासह राज्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने मोठे नुकसान केले. शेती पिकाचं तर नुकसान झालंच आहे, अनेक ठिकाणी जनावरांचीही हानी झाली आहे, काही ठिकाणी जीवितहानी झाली आहे. अशा आपत्तीच्या काळामध्ये सरकारने ताबडतोब पंचनामे करून झालेल्या नुकसानाची 100% नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे, अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे. तसेच ते पुढे म्हणाले की नाहीतर दरवेळी काय होतं, नुकसान होतं, आमदार खासदार येतात, फोटो सेशन करतात आणि त्याची पेपरला एखादी बातमी येते, पण नंतर त्या लोकांना काहीच मदत मिळत नाही. निवडणुकांच्या काळातून, निवडणुकांच्या व्यवस्थेतून जर का सरकारमधले लोक आता बाहेर आले असतील तर तातडीने शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान, जनावरांचे नुकसान आणि जीवितहानी झाली त्याची 100% नुकसान भरपाई देऊन दिलासा दिला पाहिजे, अशी रविकांत तुपकर यांनी मागणी केली आहे. आणि जर का सरकारने ताबडतोब नुकसान भरपाई दिली नाही तर सरकारच्या विरोधामध्ये मोठं आंदोलन उभारण्याचा इशाराही तुपकर यांनी दिला आहे.
अवकाळी पावसानं BULDHANA जिल्ह्यासह राज्यामध्ये अनेक ठिकाणी नुकसान केलं. शेती पिकांचं तर नुकसान झालंच झालं अनेक ठिकाणी, पण जनावरांची हानी झाली, काही ठिकाणी जीवितहानी झाली. अशा आपत्तीच्या काळामध्ये सरकारनं ताबडतोब पंचनामे करून झालेल्या नुकसानाची 100% नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. नाहीतर दरवेळी काय होतं, नुकसान होतं, आमदार खासदार येतात, फोटो सेशन करतात आणि त्याची पेपरला एखादी बातमी येते, पण नंतर त्या लोकांना काही मदत मिळत नाही. निवडणुकांच्या काळातून, निवडणुकांच्या या व्यस्ततेतून जर का सरकारमधले लोक आता बाहेर आले असतील तर मला असं वाटतं की तातडीनं शेतकऱ्यांना पिकाचं नुकसान, जनावरांचं नुकसान आणि जी जीवितहानी झाली त्याची 100% नुकसान भरपाई देऊन दिलासा दिला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. मी स्वतः काही भागाचा दौरा आता करणार आहे आणि जर का सरकारनं ताबडतोब नुकसान भरपाई दिली नाही मग सरकारच्या विरोधामध्ये मोठं आंदोलन आम्ही उभं करणार आहोत.